रामकृष्ण हरी मंडळी, श्री swami Samarth. आज आहे shravan amavasya बावीस ऑगस्ट शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे shravan amavasya म्हणजेच पिठोरी अमावस्या. या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. परंपरेनुसार या दिवशी बैलपोळा हा सण देखील साजरा करत असल्यामुळे बैलांची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते. त्यानंतर आई आपल्या मुलांना वाण देते, पिठोरी व्रत करून पक्वान्न तयार करते आणि ते डोक्यावरती घेऊन अतिथी कोण आहे असे विचारते. तेव्हा मुलं मी आहेत असे आपले नाव सांगून पक्वान्न मागतात आणि बाजूने स स्वतःकडे घेऊन येतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी पूजा देखील केली जाते आणि म्हणून याला मातृदिन असं सुद्धा म्हटलं जातं. पिठोरी अमावस्या म्हणजे shravan amavasya ही श्रा मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आरोग्यासाठी आणि प्रगतीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. मुलांना दीर्घायुष्य मिळावं यासाठी पिठो पिठोरी अमावस्येला प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी व्रत करत असते आणि म्हणूनच या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात, जे आपण प्रत्येक अमावस्येला करत नाही, परंतु पिठोरी अमावस्येला हे आवर्जून केले जातात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शुक्रवार पिठोरी अमावस्येला संध्याकाळी मुलांसाठी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. मुलांचे सर्व दोष, संकटे, विघ्ने, अडचणी नष्ट होऊन अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये भरभरून यश मिळेल, मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि प्रत्येक इच्छा, मनोकामना ही पूर्ण होईल. तर असा हा दिवा संध्याकाळी मुलांसाठी कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही साडेसहा किंवा साडेपाच नंतर रात्री बारापर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तो कधीही करू शकता. आज या अमावस्येचा प्रारंभ म्हणजेच पिठोरी अमावस्येचा प्रारंभ आज शुप शुक्रवारी दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार असून समाप्ती उद्या तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच ही पिठोरी अमावस्या जी आहे तर ती दोन दिवस साजरी केली जाणार आहे. उद्या जी अमावस्या तिथी असणार आहे तिला shani amavasya म्हणून देखील ओळखलं जाणार आहे. shani amavasya वर्षातील सर्वात मोठी अमावस्या देखील मानली जाते, म्हणून हा उपाय जो आहे तर ते तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. परंतु संध्याकाळी आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशी प समोर देखील दिवा लावत असतो, तर या दिवे लागण्याच्याच वेळेला तुम्हाला हा जो उपाय केला तर जास्त उत्तम राहील. या वेळेमध्ये शक्य झालं तर तुम्ही करू शकता किंवा नाही शक्य झालं तर तुम्ही रात्री बारापर्यंत केला तरी पण चालेल. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असतील किंवा कितीही मोठ्यातील मोठी मुलं असतील तर सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करू शकता. त्याचबरोबर जर तुमची मुलं ही बाहेरगावी शिकायला असतील तरीसुद्धा मी तुम्हाला मुलांसाठी हा उपाय कसा करायचा हे देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर हा उपाय फक्त आपण पिठोरी अमावस्येलाच करू शकतो. पिठोरी अमावस्या ही वर्षातून फक्त एकदाच येत असते, म्हणून हा उपाय जो आहे तर तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. जर या दिवशी तुम्ही व्रत केलं नाही तरी देखील चालेल, परंतु उपाय मात्र आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय जो सांगणार आहे तो शंभर टक्के प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे.
हा उपाय केल्याने तुमच्या मुलाच्या आयुष्यातील सर्व समस्या या नक्कीच दूर होतील. तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहे, सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात किंवा सतत आजारी पडत असतात किंवा मुलांना सतत बाहेरच्या व्यक्तींची नजरबाधा होत असते किंवा घरामध्ये मोठी मुलं आहे, शिक्षण घेत आहे, शाळेत जात आहेत, परंतु त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही, त्यांना अभ्यास करावा वाटत नाही, त्या मुलांना सुद्धा नजरदोष लागलेला असतो. तर नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते, जास्त लागत असते आणि त्यामुळे सुद्धा मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. तसेच उद्योग व्यवसाय करणारी तुमची मुलं असतील किंवा नोकरी करणारी तुमची मुलं असतील तर त्यांच्यासुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय आहे तर तो करू शकता. की हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा आहे तो ने नेहमी लावता लावून घ्यायचा आहे आणि तो दिवा लावून घेतल्यानंतरच तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, वास वातावरण जे आहे तर ते प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. गव्हाचं कणिक घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, फक्त तुम्हाला थोडंसं तूप आणि हळद घालायचं आहे आणि त्याची कणिक तुम्हाला तयार करून पाच कणकेचे दिवे तयार करायचे आहे. तुम्ही ते दिवे उकडून घेतले तरीसुद्धा चालतील, फक्त कणिक म्हणून तुम्ही ते दिवे केले तरीसुद्धा चालेल. कणकेचे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. तर त्यामध्ये तुम्ही असं विचाराल की यामध्ये आपण मातीचे दिवे घेतले तर चालेल का किंवा मातीच्या पणत्या घेतल्या तरी चालेल का, तर पहा, पिठोरी अमावस्या म्हणजे पीठ या शब्दापासून पिठोरी अमावस्येचा शब्द निर्माण झालेला आहे आणि या दिवशी पिठापासून बनवलेल्या वस्तूंना खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी पिठापासून चौसष्ट योगिनींची मूर्ती तयार करून त्यांचं पूजन केलं जातं, म्हणून या दिवशी पिठाचेच दिवे आपल्याला बनवायचे आहेत. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. मोहरीचं, तिळाचं जे तेल तुमच्याकडे आहे तर ते तेल तुम्ही दिव्यामध्ये घालायचं आहे, तूप तुम्हाला घालायचं नाही. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी वात कापसाची घालायची आहे. सिंगल वात आपल्याला लावायची नाही, दुहेरी कापसाची वातच लावायची आहे. जीवाशिवाचं प्रतीक असं मानलं जातं. त्यानंतर या पाचही दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दोन दोन अखंड तांदूळ टाकायचे आहेत. अखंड टाका, कुठेही तुटलेले फुटलेले नस नसावेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला प्रत्येकी दोन अखंड तांदूळ टाकल्यानंतर आपल्या देवघरासमोरच आपल्याला एक पाट ठेवायचा आहे. ना त्यानंतर त्यावरती आपल्या मुलांना तुम्हाला बसवायचं आहे. त्यानंतर हे दिव्याचं ताट आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. मुलांवरून तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण औक्षण करतो त्याप्रमाणेच तुम्हाला तीन वेळा पाच वेळा हे ताट जे आहे तर ते ओवाळून घ्यायचं आहे. म्हणजेच या दिव्याने तुम्हाला मुलांचं औक्षण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही मुलांचं औक्षण करत असणार आहात तेव्हा तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे, माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ देत, मुलांची भरभरून प्रगती होऊ देत, त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ देत, असं तुम्हाला म्हणत औक्षण करायचं आहे. आणि ते औक्षण करून झाल्यानंतर आता घरात दोन मुले आहेत, मुलांचं औक्षण तुम्हाला एकाचं झाल्यानंतर लगेचच दुसऱ्याला मुलाला तिथं बसवायचं आहे आणि त्याचं औक्षणसुद्धा तुम्हाला त्याच दिव्याने पुन्हा दुसऱ्या मुलाचं औक्षण करायचं आहे. प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे बनवायची गरज नाही, पाचच दिवे तुम्ही बनवायचे आहेत आणि दोन्ही मुलांना त्याच दिव्याने तुम्हाला ओवाळायचं आहे. त्यानंतर काय करायचं, त्यातील एक दिवा उचलायचा, आपल्या देवघरातील देवासमोर ठेवायचा. दुसरा दिवा आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर तुमची जी उजवी साईड असते तर त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर तिसरा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुळशीपाशी नेऊन ठेवायचा आहे. चौथा दिवा जो आहे तर तो तुम्हाला दक्षिणेकडे तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला दिव्याची वात येईल अशा पद्धतीने दक्षिण दिशेला हा दिवा ठेवायचा आहे. जो पाचवा दिवा असणार आहे तर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्येच ठेवायचा आहे. जी ईशान्य कोपरा असतो तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा लावायचा आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावल्याने आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होत असते, तसेच आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या देखील दूर होतात. तसेच दक्षिण ही पूर्वजांची दिशा मानली जाते, त्या दिशेला आपण हा दिवा लावला तर पूर्वज आपल्या मुलांना भरभरून आशीर्वाद देत असतात. तर आपण पूर्वजांसाठी हा दिवा लावला तर आपल्या वंशाची वृद्धी होते आणि म्हणूनच हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. तुळशीपाशी दिवा लावल्याने आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. देवघरामध्ये दिवा लावल्याने सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न राहतात. मुख्य प्रवेशद्वारावरती हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते, कारण की या दिवशी माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये फिरत असते आणि म्हणून तिला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. जेव्हा असे पाच दिवे आपण या ठिकाणी लावतो तर तेव्हा आपल्या मुलांची भरभरून प्रगती होत असते. मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. म्हणून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो पिठोरी अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्कीच करून पहा, तुम्हाला नक्की त्याचे फळ प्राप्त होईल. घरामध्ये सुतक असेल कोणालाही तर कोणालाही हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना जर मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषांनी किंवा मोठी मुलं असतील तर त्यांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर मग काय करायचं, तर मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोला तुम्हाला दिव्याने ओवाळायचं आहे किंवा चार दिशेला तुम्हाला ओवाळायचं आहे आणि अक्षता चार दिशेला टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील बाहेरगावी असलेल्या मुलांचं औक्षण करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. खूप खूप धन्यवाद. श्री swami Samarth.